कोरेगाव तालुक्यातील रहमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस मतदान केंद्रामध्ये सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान सुरू झाले आहे राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नंदना माने भाजपाचे युवा नेते निलेश माने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वैशाली माने यांनी सकाळच्या सत्रातच मतदानाचा हक्क बजावला आहे दरम्यान दुपारी दीड वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संगमेश कोडे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांनी दिली किरकोळ वादावादीच्या घटना वगळता सर्व मतदान केंद्रावर शांततेत मतदान सुरू असून मतदानासाठी नागरिकांनी मतदान केंद्रावर रांगा लावून मतदान केले मतदानानंतर सुनील माने नंदना माने निलेश माने व वैशाली माने यांनी आपले मत व्यक्त केले या साडेसातपासून मध्ये उत्साह मतदानामध्ये दिली जातो आहे निश्चित आम्ही जे काम करतो आहे त्या कामाला लोकांचा पाठिंबा आहे मला त्या ठिकाणी खात्री आहे विजय आमचा निश्चित आहे लोकांनी ही निवडणुका त्या हातामध्ये घेतलेली आहे त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पुढाला न जुमानता रहमतपूरचं पाच वर्षाचं भविष्य त्या ठिकाणी मतदान किर्दीच्या माध्यमातून सुरक्षित करण्याचं लोकांनी निश्चय केला आहे आम्ही पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर एक रहमदपूरचं एक नवीन मॉडेल करण्याचा प्रयत्न केला आहे ज्या ज्या ठिकाणी मी स्वतः रहिमतपूरमध्ये सगळ्या प्रॉपर्टी जवळपास चार हजार आठ आठशे प्रॉपर्टी आहेत हे प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी विनंती लोकांना केली आम्हाला तुम्ही संधी दिली पाहिजे आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये पाच चोवीस बाय सात असतो सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना मदत करण्याची चे आमची भूमिका असते इलेक्शन कुठल्याही डोळ्यासमोर न ठेवता पाच वर्ष आम्ही काम करतो त्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला दिसला ज्या ज्या ठिकाणी कॉर्नर मिट सभा घेतल्या कॉर्नर सभेला लोकांच्यामध्ये खूप उत्साह होता म्हणजे समोरच्या पार्टीच्या कॉर्नर मिटिंग पण होऊ शकली नाही त्यांना भैर आमदार भाड्यानं आणायला लागले मंत्री भाड्यानं आणायला लागले त्या ठिकाणी आमचे स्थानिक उमेदवार असतील मी स्वतः असेल किंवा पार्टीप्रमुख आमचे सर्व असतील आमच्या प्रत्येक सभेला लोकांचा त्या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद मला समजलं आलं त्या ठिकाणी संबंधित विरोधकांच्या पाच सहा ठिकाणच्या सभा कॅन्सल करायला लागल्या त्यांनी परमिशन घेतल्या होत्या लोकांचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला नाही त्यांना सभा घेता आला नाही लोकांना काय केलं आपण काय सांगणार आहे आम्ही अनेक प्रश्न विचारले जर त्यांची तयारी होती तर त्यांनी आमच्याशी चौकात संवाद साधला आम्ही तुमच्या माध्यमातून आव्हान केलं की जे आरोप करायचे बिनबुळाची करायचे जर तुमची तयारी असेल तर समोर समोर बसून तुम्ही करावं परंतु ते धाडच त्यांच्यात नाही निश्चित उद्या निकाल लागणार होता पण लोकांचा उत्साह खूप मोठा आहे परंतु आता शासकीय किंवा पोटमॅटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीचा निकाल पुढे गेला परंतु मला कुठलीही निवडणूक लागल्यानंतर काय देऊ निश्चित मी पाच वर्ष लोकांच्या सामान्य माणसाला मदत करण्याची आमच्या सर्व स्तरात्मक भूमिका होती त्यामुळे निवडणुकीची कसलीही चिंता मी केली नाही या ठिकाणी खूप म्हणजे निवडणूक ही मी एन्जॉय केली त्या ठिकाणी के प्रत्येकाशी संवाद साधला त्यानिमित्त लोकांच्या अडळचणी समजल्या लोकांची भूमिका समजली लोकांच्या अपेक्षा का आल्या जो आम्ही जाहीरनामा केला त्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्व घटकाला त्या ठिकाणी न्याय समोरचा जाहीरनामा बघितला तर त्या ठिकाणी म्हणजे हशाच पद जाहीरनामा आहे काही म्हणजे कशाचा कशाला पाय नाही त्या ठिकाणी नेतृत्व हीन इलेक्शन त्यांनी करण्याचा प्रयत्न केला निश्चित आमची जी या ठिकाणी शिवसेना म्हणजे राष्ट्रवादीची आघाडी आहे त्या ठिकाणी जो मागचा इतिहास आहे तो इतिहास नक्की त्या ठिकाणी जोहरेल धन्यवाद मी नंदना सुनील माने लोकनियुक्त पदासाठी उभी आहे आणि आज मतदान केंद्र सुरू झालं तेव्हा सकाळीच आम्ही पेटीचं पूजन करून आम्हीच पहिलं मतदान करून छान रिस्पॉन्स मिळाला आणि गर्दी पण होती आणि प्रचार सुद्धा आम्हाला छान म्हणजे सगळ्या लोकांकडून तुम्हाला आम्ही पाठीशी आहे आम्ही विकासाच्या पाठीशी आहोत असेच सगळे बोलत होते त्यामुळं काही कुणा असं काही वाटलं नाही की असं काय वेगळं काय वाटलं नाही वाट आम्हाला आमच्याशीच आहेत सगळे मतदार आणि मधपूरकर विकासाला संधी देतील हे मी अपेक्षा करते आणि थोडंसं तास एकवीस तारखेला कळेलच आपलाच गुलाल आहे आणि एकवीस झिरो होणारच आहे यात काही शंका नाही अजिबात साडे साडेसातला मतदान सुरू झालं आता जवळपास पंचावन्न साठ टक्के मतदान पूर्ण होत आलेलं आहे पब्लिकमध्ये लोकांमध्ये मतदानासाठी प्रचंड मोठा उत्साह दिसून येतोय लोकांनी रेमपूर शहरातल्या लोकांनी पंचवीस वर्षाच्या कारभाराला खांतळून बदल करण्याचं निश्चितपणे मनामध्ये ठरवलेलं आणि एकदा एखादी एक गोष्ट लोकांनी ठरवली की लोक निश्चितपणे ते करून दाखवतात त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे उद्याच्या निकाल खरं तर उद्याचा निकाल शास शा, शा, शा शासकीय किंवा कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे उद्याचा निकाल एकवीस तारखेला प्रस्पॉन्ड झालेला आहे ये येणाऱ्या एकवीस तारखेला रहिमतपूर शहराच्या निकालामध्ये आपल्याला असून असं दिसून येईल की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या एकवीसच्या एकवीस जा एक जागा निवडून आलेल्या असतील स्वीप झालेलं असेल एन सी पीचा हे तुम्ही मला जाहीरपणे सांगतो दुसरी गोष्ट तुम्ही जर प्रचारांमध्ये बघितलं असेल तर प्रचारामध्ये मिळालेला जो प्रतिसाद होता आमचा तुम्ही आमच्या सभा बघितल्या तुम्ही त्यांच्या सभा बघितल्या तुम्ही त्यांची अवाजवी भाषणे बघितली चिडून रागून मोठ्या आवाजात आजारपट करून ते बोलत होते त्याचा मानसिक संतुलन किंवा राजकारणातला बॅलन्स हल्लेला तर मला निश्चित खात्री झाली त्यांची त्यामुळं येणाऱ्या एकवीस डिसेंबरपर्यंत थोडंसं वाट पाहूया निकाल हा शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या बाजूनेच लागेल त्यात कुठली टी मात्र शंका नाही मतदान होत आहे आम्हाला वीजा निश्चितच असं वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चितच आहे सकाळी साडेसात मतदान केलेला आहे नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे